सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शुभ खातर,
वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर.
सोळा वर्षाच होत भादर.
असा शूर छत्रपती हलधरजी, असा शूर छत्रपती हलधरजी, असा शूर छत्रपती हलधरजी.
आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं थपकात मांडलेला पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला. मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानाच्या डोक्यात एकच विचार चालला होता की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावरती जिजाऊ मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करतायत की जगदंबे दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग हाकेला. आई भवानी बळ दे ग त्याला. जगत्र जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. आणि त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जातंय जगदंबे, त्याला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि मग राजाची आणि त्या खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल?
कशी कशी
आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कप्तान दाबी मानाला, वार कट्यारीचा त्यानं केला,
पाठीवर घाव घातला,
राजानं डाव वळखिला, वार
त्यानं केलं वाराला,
फाडिले त्याच्या उदराला,
गोथळा बाहेर काढला,
दगकिया म्हणून खान तो दगा दगा दगकिया म्हणून खान तो.
थोडी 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 प्राणाला दी, थोडी प्राणाला दी.